नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला खत नियोजन करणं गरजेचं आहे. कोणती खतं कोणत्या वेळी दिली पाहिजेत, त्याचबरोबर किती प्रमाणामध्ये दिली पाहिजेत, आपण तूर पिकाचा शेंडा कधी खुडला पाहिजे, त्याचबरोबर विद्राव्य खतं, टॉनिक, बुरशीनाशकं, कीटकनाशकं किती प्रमाणामध्ये कोणत्या वेळी आपण तूर पिकाला फवारण्या केल्या पाहिजे, जेणेकरून भरघोस उत्पन्न मिळण्यासाठी आपल्याला मदत मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, तूर दीड महिन्याची असताना आपल्याला दोन ते तीन इंचाचा शेंडा खोडायचा आहे. शेतकरी मित्रांनो, यामुळं चार फांद्या आपल्या झाडाला फुटण्यासाठी मदत होते. फांद्या वाढल्या की शेंगा वाढतात आणि उत्पन्नसुद्धा वाढतं. तूर पिकामध्ये अपायकल डॉमिनन्स आहे. वरचा शेंड्यामध्ये ऑक्झिन नावाचं केमिकल असतं, ते खाली फांद्या फुटू देत नाही किंवा तयार होऊ देत नाही. त्यामुळं आपण शेंडा खोडल्यानंतर फांद्या फुटायला सुरुवात होते. तूर हे पीक सर्वसाधारणपणे सहा महिन्याचं पीक आहे. पेरणीपासून तीन महिन्यानंतर फुलधारणा सुरू होते. चार महिन्यानंतर तूर पिकाला शेंगा लागत असतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढायचं असेल तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला खत व्यवस्थापन सुद्धा योग्य वेळी योग्य खतं देणं गरजेचं आहे. पेरणीपासून तीस दिवसांनी म्हणजेच महिन्यांनी आपल्याला बारा बत्तीस सोळा किंवा पंधरा पंधरा किंवा दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा प्रति एकर एक किंवा दोन बॅग आपल्याला द्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला गंधक म्हणजे सल्फर मिक्स करून दहा किलो प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण डी ए पी किंवा वीस वीस झिरो तेरा द्यायचं नाही, कारण यामध्ये पोटॅशची मात्रा आपल्याला मिळत नाही, त्यामुळे आपल्याला उत्पन्नामध्ये फार तूट येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. दोन महिन्यांनी किंवा साठ ते ऐंशी दिवसांच्या दरम्यान आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. या ठिकाणी स्फुरद आणि पालाश असणारं खत घ्यायचं आहे, जे जास्त आहे आणि नत्राची मात्रा कमी आहे. शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस या ठिकाणी आपण प्रति एकरी एक बॅग किंवा दोन बॅग द्यायची आहेत. म्हणजेच पन्नास ते शंभर किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला तूर पिकाला साठ ते ऐंशी दिवसांनी दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा यापैकी एक खत आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 शंभर ग्रॅम अधिक साफ तीस ग्रॅम अधिक प्रोफेक्स सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात घेऊन आपल्याला शेंडा खुडल्यानंतर याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपण मायक्रोन्यूट्रिएंट जे मायक्रोलामध्ये आहे ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर दुसरी फवारणी आपण फुलधारणा सुरू होताना करू शकता ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये. बारा एकसष्ट झिरो एन पी के विद्राव्य खत शंभर ते सव्वाशे ग्रॅम अधिक साफ बावीस टीन किंवा एम पंचेचाळीस तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. याचमध्ये आपण प्रोफेक्स सुपर तीस मिली मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर भरपूर फुलांची संख्या वाढावी यासाठी बायोविटा हे टॉनिक आपण या ठिकाणी मिक्स करू शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, पहिलं पाणी कळी अवस्थेमध्ये द्यायचं आहे, दुसरं पाणी दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये द्यायचे आहे. ज्यावेळी ज्वारी इतका दाणा असेल तेव्हा आपल्याला दुसरं पाणी द्यायचं आहे. यावेळी पाणी नाही दिलं तर आपल्या उत्पन्नामध्ये फार मोठी घट दिसून येते. शेतकरी मित्रांनो, जर कळी अवस्थेमध्ये पाऊस पडला तर आपल्याला पाणी देण्याची आवश्यकता नसते, परंतु जर पाऊस नाही पडला तर आपल्याला पाणी देणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं तूर पिकाचं नियोजन करून पहा, आपल्याला शंभर टक्के उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.